मित्रांनो, आपण वासरू बघताय, चरेगाव मारुडेवाडीचं वासरू आहे. त्याच्या अंगावर सगळे फायनलचं बघा दिसतात तुम्हाला, कारण वासरू चारी बाजून दाखवा. वासरू आत्ता बरंच फायनलमध्ये राहिलेलं आहे. आज त्याची मुलाखत घेऊया, कारण अशी जी वासरं आहेत आत्ता सध्या पळणारी, बरीच वासरं अंधारात आहेत. त्या वासरांना भरपूर स्पीड आहे, पण जेवढी म्हणावायची तेवढी त्यांची चर्चा नाही. आज जाणून घेऊया. पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
अक्षय माने माझं नाव, चरेगाव, मुक्काम पोस्ट चरेगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
वासराचं काय नाव आहे?
वासरा नाव कारगिल.
आता कारगिल कुठून घेतलेला आहे?
किंवा आम्ही पुंदीच्या पैलवानाकडून घेतलं, सूर्यकांत पैलवान पुंदी त्यांच्याकडून घेतलेलं.
काय त्यात गुण काय बघितलेला घेताना की बाबा ह्या वासरात ह्यो गुण बघितला आणि वासरू घेतलं?
वासरू आम्ही घेताना बकासूर बरं सीमेत टाकाटाकीत मार खाल्ला होता, तेव्हा आम्ही वासरू आमच्या बरं आधी ठरलेलं, त्यानंतर आम्ही लगेच घरी नेलं.
आता तुमचा व्यवसाय काय, मूळ व्यवसाय?
शेतीच. शेती.
किती एकर शेती आहे?
5 एकर.
मित्रांनो, 5 एकर शेती म्हणजे सर्वसामान्य शेतकरी आहेत ते. आता सर्वसामान्य तुम्ही आहे शेतकरी, तरी हा बैलगाडीचा नाद करताय. आता सध्या बैलगाडीचा नाद आहे ना पैशावर चाललाय पूर्ण.
हो, पैशावर सगळ्यांना चाललाय. वायदेशीवर चांगली बैल ती भेटत नाहीत. तर आम्ही आतापर्यंत 2 नंबर 3 नंबरातली बैल घालून पळलो आणि राहिलो. वायदीची बैल मागितली की भरपूर वायदी सांगते, ती आपल्याला झेपत नाही. वासरू कोण पण एखादा बैल देत नाही चांगला. आम्ही आता 2-3 मैदान सलग राहिले, पण 2 बिना वायदीचे राहिले. आम्हाला पण दोघा तिघांनी अशी चांगली बैल दिली आहेत. काही जणांनी पैरं पण आमचं मोडावलेलं आहे, पण आमच्या वासरांना सगळ्यांनी दाखवून दिले 5-6 मैदानात.
मित्रांनो, त्याची सलग मैदान झाले ते वासराची, वासराचा पळ भरपूर आहे. ह्याला फक्त पायऱ्या वाचून पासरू उजेडात नाही वासरू. कुठली कुठली मैदान झाली आता जी बघणार आहेत त्या प्रेक्षकांना मी सांगा.
नेरल्याच्या मैदानात आम्ही 1 नंबर केला, त्यानंतर नागटांमध्ये 3 नंबर केला, गुजबावीत पण 3 नंबर झाला, वडकीला विवेक मोडकच्या बायजाबर 3 नंबर झाला आमचा, तिथं पण सलग राहिली.
एवढी मैदान होऊन पण तुम्ही सांगताय वायदी मागितली. आतापर्यंत किती जास्त वायदी मागितली?
मस्त 30-40 पर्यंत मागितली. काय काय फोन उचललं ना ते, आणि आता फोन करते ते आम्हाला वासरू दे, आम्हाला वासरू दे, असं पण झाले काय काय.
आता जे फोन उचलत नव्हते ते फोन करायला लागलेत, का करत असते?
वासरू पळते म्हणून फोन करते ती. जोपर्यंत वासरू आमचं चर्चेत नव्हतं तेव्हा एक पण फोन कोण करत नव्हतं. आमचं फोन पण काय काय नाही उचललं नाही.
मित्रांनो, त्यांना मुद्दाम मी हा प्रश्न विचारला की फोन उचलत नव्हते, आता फोन का करतायत? कारण या आत्ताच्या क्षेत्रात काय आहे, जो पळणारा बैल आहे ना त्याला आत्ता किंमत आहे. जसं ही वासरू आता त्यांचं पळतंय, तुमचं वासरू पळून पण चर्चेत नाही.
नाही, वासरू पळून पण आम्हाला बैल देत नाहीत एक नंबरात. आम्हाला ज्या दिवशी एक नंबरातला बैल लागेल त्या दिवशी आम्ही 1 नंबर 100% करणार.
काय वाटतं ह्या नादाविषयी?
नाद चांगला आहे, फक्त बैल गरिबांना पण माणसाने दिली पाहिजे.
पण आता लोक बोलते की ह्यो गरिबांचा नाद नाही, मग गरीब कसे बैलगाडा मालक झाले, काय सांगचाल त्यांना?
तरी पण सर्वसामान्य शेती जेव्हा आहेत ती गरीबच आहेत ह्या नादात.
हा. हम्म.
2 नंबरवाली काय पण करू शकते ती, एक नंबरातला माणूस वायदी घेऊन काय करू शकत नाही.
हम्म. हम्म. मित्रांनो, त्यांनी सांगितलं खरंच शेतकरी म्हणजे सर्वसामान्य झाला. आज एका मैदानाला आज किती खर्च आला?
मैदानाला तसा 5-6-7 हजार रुपये खर्च येतो बिगर वायदीचा.
हम्म.
वायदी असली तर मग 20-25 कडे जाते.
हम्म. आता काय काय ह्या अडचणी काय काय आल्या हे वासरू तयार करताना किंवा पैर करताना आजपर्यंत?
अडचणी आम्हाला भरपूर आली ती, पण या वासरानं आम्हाला लय जास्त हे केलं नाही, त्रास नाही दिलेला.
हम्म. हम्म.
दुसऱ्या तिसऱ्याच मैदानात ती गोलाला घुसली, पण 2 नंबर 3 नंबरातली बैल घेऊन ती राहते, त्यामुळे आमच्यातली सगळी टीम आमची सगळे ती सगळी खुश होते.
हम्म. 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 आता ही बैल भेटायला लागली त्याला पायऱ्याला 2-3 नंबरातली, कुठल्या मैदानात वासराचा पळ असा बघितला की ती लोक मागे लागली?
नेरल्याच्या मैदानात आम्ही 1 नंबर केला, तिथनं आम्हाला जरा चर्चेत गेलो आम्ही.
हम्म.
उदय पाटलाच्या त्या भारतभर पळलो, तिथनं आम्ही चर्चेतच गेलो.
हम्म. हम्म.
त्यात आम्हाला त्या बैलाभर पळल्यापासून 2 नंबर 3 नंबरातली बैल अशी भेटायला लागली.
हम्म.
नाहीतर आतापर्यंत असं एखादा बैल जो नंबरात राहणार तो बी वायदी मागायला आम्हाला.
हम्म. आता ह्या वासराकडे जर बघितलं तर त्याची तब्येत पण म्हणावाशी नाही किंवा जास्त मोठं वासरू नाही. एखाद्यानं बघितलं मैदानात आल्यावर असं कोण म्हणता का की वासरू पळणार आहे?
त्याकडे बघून कुणालाच वाटत नाही बैल खाली नेताना पण वडत न्यायला लागते.
हम्म.
आणि वासराची आता तब्येत पण नाही एवढी, पण वासराला स्पीड आहे.
हम्म.
ज्यांनी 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 बघितले त्यांनीच वळखले वासरू काय करू शकते ते.
हम्म. मग गरिबीतनं पण एखादा असा चटणी भाकरीला पहिलवान तयार होऊ शकतोय.
100% 100% होऊ शकतो.
हम्म. मित्रांनो, ह्या वासराकडे जर बघितलं तर वासरू बघितल्यावर कोण म्हणणार नाही पळेल, पण वासरू ज्यावेळेस फिरून सुट्टी होती त्याची त्यावेळेस त्याचं स्पीड कळतं. वासराकडे बघितल्यावर वाटत नाही पण ती पळून दाखवते.
हो, वासराला स्पीड पण जादा आहे आणि दोन्ही खांदी बाहेरनं पळतंय वासरू.
हम्म.
भविष्यात काय अडचण येणार नाही, कारण की आम्हाला माहिती आहे आमचा नाद पूर्ण करू शकतो.
हम्म. आतापर्यंत काय काय अडचणी आल्या की या अडचणीला तोंड दिलं आणि इथपर्यंत पोचलो?
अडचणी आले म्हणजे आम्हाला नागटांमध्ये पण पायरा झालेला. आदल्या दिवशी आम्हाला त्या पैरेकरांनी सांगितले की बैल काय भेटणार नाही, पुढचं मैदान करू.
हम्म.
तिथनं पण आम्ही रात्रीचा मग शंभूवाल्यासनी फोन करून शंभू गाठला. त्या शंभू पण आमच्या नागटांमध्ये गाठ राहिली. गोजूबावीत पण आमचा पायरा झाला, आदल्या दिवशी मोडला.
हम्म.
दुसऱ्या दिवशी आम्हाला कर्जतचे सुदाम शेट पलावे काढाव, त्यांनी बैल दिला आम्हाला एका शब्दावर रात्रीचा.
हम्म.
तिथं पण आमची गाडी राहिली.
हम्म.
म्हणजे वासरू सलग राहून पण आता बैल देताना माणसं विचार करते आणि पैरं झालेलं मोडते ती.
हम्म.
ही नाही झालं पाहिजे या क्षेत्रात.
हम्म.
आता ही क्षेत्र करताय तुम्ही, ज्यावेळेस आता यश भेटते, आज फायनल राहिलाय, मागच्या मैदानात फायनल, ज्यावेळेस फायनल राहत नाही त्यावेळेस ज्यावेळेस आपले पैसे जातात त्यावेळेस काय मनामध्ये चालतं? कारण सगळा खर्च झालेला असतो वेस्ट.
तर तसं काय वाटत नाही, कारण की ह्यो नाद आहे आणि हार जीत राहते. रोज काय आपला राहू शकत नाही. प्रत्येक जण राहण्यासाठी येतो मैदानात, त्यामुळे काय वाटत नाही. आम्ही आता गेल्या मैदानाला पुण्यात ह्याला जाऊन शिनी मांगडेवाडीच्या बैलावर मार खाल्ला, पण काय वाटलं नाही. प्रत्येक वेळेस आपल्यालाच गुलाल होईल असं नाही, प्रत्येक जण येते अपेक्षेसाठीच येते, त्यामुळे आपल्याला नाही एवढं काय वाटत. फक्त आमचं वासरू पळतंय त्यामुळे आम्हाला अभिमान आहे त्या वासराचा.
त्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य? आता एखाद्याला जर पायरा करायचा असेल तर बाबा ह्या वासरासोबत पायरा होईल.
पळाचं वैशिष्ट्य आहे म्हणजे शहाणं पळतंय, हे असं इकडं तिकडं बघत नाही आणि खालनं 1 2 3 उड्या फक्त कमी आहेत. पल्ला किती बी असला तरी वासराला चालतोय. कमी पल्ल्यात आम्ही पळत नाही, जास्त पल्ला असेल तिथंच काढतो आम्ही वासरू. पुण्यात आमचं एक मैदान फक्त ते फेल गेलं म्हणजे पल्ला आम्हाला कमी लागला म्हणून, नाहीतर तिथं पण आम्ही राहत होतो.
असा कुठला क्षण सांगचाल त्याचा की त्या मैदानात असंच गेलोय पण वासरानं पायाच्या जीवा फायनलला ठेवलंय?
विंगच्या मैदानात आम्ही विंगच्या मैदानात गेलो, तिथं काय आमचं वासरू एवढं म्हणजे चर्चेत नव्हतं आणि बाळासाहेब सिंगनाच्या सुलतानभर आमचं नियोजन झालं होतं. गट सेमी फायनल वासरांच्या जीवावर लागलो आम्ही. इथून तिथून वासरू हातातच होतं 3 फेर.
मग तिथं काय वाटलं त्यावेळेस वासराने ठेवला मान?
तेव्हा त्याच्या अंगात पण काय नव्हतं, तरी पण तिथं तो इतका मोठा बैल घेऊन शिने राहिला आणि आम्हाला पण त्यांनी एका म्हणजे आमचं वासरूच त्यांनी मागितलं, पण राहिली तिथे गाडी. तिथं राहून 3 नंबर केला. वासरू पण चांगलं पळलं, बैल तो शहाणा होता. आम्ही त्या मैदानात कोरेगावला लाडू त्या 1 नंबर केलेली ती गाडी आम्ही सीमेला बाहेर काढली.
आता ज्या ज्या वेळेस आपण असला नाद करत असतो बैलगाडीचा, अशी तुमच्या घरात गरीब सामान्य शेतकऱ्याच्या वासरं तयार होत असतात, त्यावेळेस गावात चर्चा काय चालते? कारण सगळ्यांना वाटते की मोठ्यांचाच नाद आहे.
मोठ्यांचा नाद आहे, पण गरिबांची वासरं पडली तर गरिबांचा बी नाद आहे. फक्त वासरू पडलं पाहिजे. बैल कोणी पण देतं, बैल पळला की फुकट म्हणलं तरी सगळी बैल देते ती, पण बैल पळत नसला की वायदे मागते, चर्चेत जास्त वर लय त्रास होतो. आणि आमच्या गावात पण भरपूर बैल आहेत.
काय मिळवून दिले या वासरानं?
या वासराने काय म्हणजे नाव आमचं आता ह्या महिन्यात इतकं त्याने चर्चेत नेलंय की आम्हाला पुणे भागात, बारामती भागात सगळी ओळखायला लागली ती. ज्या मैदानात वासरू जाईल त्या मैदानात वासराचं नाव निघतं. बघितलं तरी समालोचक बी नाव घेतात वासराचं, म्हणजे वासरू आपल्या चर्चेत गेले.
वासरानं तुमचं नाव केलं. बैलगाडी क्षेत्रात पैसा कमावता येतो का?
बैलगाडी क्षेत्रात कमावणारी कमावते ती, पण जो मनापासून नाद करतोय तो बैल टॉपची घालूनच पळाय बघतो, नाव फक्त नाव करायसाठी. आणि जे काही लोक आहेत अशी की ते पैसे पण कमावतात.
पण पैसे श्रेष्ठ नाहीत. बैल पाळला तर तो चर्चेतच बैल पाळावला पाहिजे. पैसे काय आज ना उद्या संपूनच जाणार आहेत, पण बैल एकदा संपला की संपला.
मित्रांनो, त्यांनी लाखातला एक शब्द बोलला की बैल संपला की संपला, पैसे महत्वाचे नाहीत, नाद महत्वाचा आहे. आणि ते त्यांचा वासरू नाद पूर्ण करते. त्यांना आपण शुभेच्छा, तुम्हाला शुभेच्छा देतो. नाद तुमचा असाच वासरू ठेवेल. धन्यवाद.